मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यानंतर 2 वर्षांनी निवडणूक आयोग स्थापन झाला. पहिले निवडणूक आयुक्त म्हणून सुकुमार सेन यांची नियुक्ती मार्च 1950मध्ये करण्यात आली. त्यानंतर 1951-52 दरम्यान भारतामध्ये पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे होते. बाबासाहेबांच्या विरोधातील उमेदवाराचे नाव होते नारायण सदोबा काजरोळकर. ते गांधीवादी विचाराचे होते. 2 जानेवारी रोजी पार पडलेल्या या निवडणुकीचा निकाल 5 जानेवारी 1952 रोजी लागला, ज्यामध्ये बाबासाहेबांचा पराभव झाला आणि नारायण सदोबा काजरोळकर या गांधीवादी उमेदवाराचा 15,000हून अधिक मताने विजय झाला. विजयी झाल्यानंतर काजरोळकर जेव्हा पराभूत उमेदवार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांजवळ आशीर्वाद घेण्यासाठी गेले, तेव्हा बाबासाहेबांनी आशीर्वाद देताना काजरोळकरांना म्हटले की, कुठलीही मदत लागल्यास माझ्या घराची दारे तुमच्यासाठी उघडी असतील. 5 जानेवारी 1905 रोजी पंजाबमधील अंबाला जिल्ह्यातील सोहाना येथे भदंत आनंद कौसल्यायन यांचा जन्म झाला. भदंत आनंद कौसल्यायन एक बौद्ध भिक्खू होते. सोबतच ते पाली भाषेचे महान विद्वान व लेखक होते.